आता
आमचं एवढंच म्हणणं आहे, जेवढं नकाशावर रोड आहे तेवढं काढून देणे.
मग आता हे जे दिसते टपरी, शौचालय, वावर, हे कसं झालं?
हे सगळं अतिक्रमण केलेलं आहे त्यांनी. पहिलं अं, इथं पालंद होती, पालंदीमध्ये इकडून तिकडून त्यांनी भर टाकली, चालले इकडं सरकत सरकत, तिकडून ते अतिक्रमण करतात, इकडून हे अतिक्रमण करतात, लोकांना जायचं कुठून? आणि ते म्हणतात की हा गटर उकारलाय, अख्ख्या वाडीने उकारलाय, पण अगोदर त्यांनी वाडीकरांना हा गुन्हा करायला ब- भाग पाडलाय.
म्हणजे हे जे माग शेड वगैरे हे सगळं रस्त्यात आहे, ओढ्यात आहे.
र- रस्त्यात म्हणण्यापेक्षा त्यांनी अतिक्रमण केलं स- दुही साईडनी, जेवढं नकाशा असेल तेवढं काढून देणे त्याने.
हा हा मुरुम गुण टाकलाय.
ते मुरुम आता ज्यांचं इथं शेत असेल त्यांनीच टाकलं असेल.
मग हा बी रस्ताच असेल नाही का?
इथं साहेब आज इथं गुडघ्या एवढं एवढं पाणी इथं, पोरं बारकाली पोरं छोटी छोटी पोरं इथं.
सांडपाणी असतं का?
नाही, मुद्दामून रस्त्यावर सोडून देतात पाणी मुळात.
आता सध्या पाऊस नाही तरी इथं दोन
हा दिसतंय ना सगळं सफेद झालंय पाणी.
एका इकडे पाईप चालू आहे, हे पाईप चालू आहे, भरलं चालू आहे इकडे, इथे पाणी सोडून देतात मस्त पैकी. मग ते
मग हे भरलं का इकडे रस्त्यावर येते पाणी?
हे इकडे चालू आहे.
रस्त्याला पत्रे मारले तर कुठेतरी तुम्ही त्या- तो दुसरा कोण आहे जितू, कोणचं काय असेल ना ते काढून टाका.
आपण रस्त्यात पत्रे
बांगल्याचे तिथं कंपाऊंड
ट्रॅक्टरचे अवजार असतील रोडवर काही.
आमचं म्हणणं एवढंच आहे का स्टेट अख्खं हे झालं पाहिजे आणि जो मेन प्रॉब्लेम आहे ना तो ह्याच रोडचा आहे. इथून इथून स्टार्ट आहे तर तिथपर्यंत तुम्ही गेले तिथपर्यंत, आणि एक्झिट पॉईंट हाच आहे बाराकीचा. इकडल्यांचं म्हणणं इकडल्यांचं म्हणणं, आम्हाला कोणचंच नको, यांचं पण नको आणि यांचं पण नको. आणि आमचं एकच म्हणणं आहे का उद्या ग्रामपंचायतने आम्हाला आहे ना प्रत्येकाला ज्याचं अतिक्रमण आहे त्याला लेटर गेलंच पाहिजे, कंपल्सरी झालं गेलं पाहिजे, नाही तर आम्ही उद्या आंदोलन करणार, ते पण अकरा वाजेपर्यंत टायमिंग देतो.
ते आम्हाला बोलत होते.
कुठं गाणी आहे तुमची?
या काय इथं रस्त्यावर गाणी सांड पाणी येते खाली इथं रस्त्यावर, आणि पोरं शाळेत जाते.
रस्त्यावर घाण आहे पाणी. अहो, डायरेक्ट पाणी सोडून देतात रोडवर. हा, पोरं जर फरकून पडली तर कस काय होईना?
काय म्हणलं तुम्हाला मग ते?
ते बोलत होते आम्हाला ते. काय आमच्यावर धावून येत होते फार ते.
कोण पण नाव सांगा.
नाव नाही माहिती आम्हाला, इथं खाली राहते तिथे.
तुम्ही काय सांगितलं ना?
आम्ही त्यांना फक्त सांगितलं होतं का हा रस्त्याचं काम झालं की तुमचं जे पाणी आहे ते सांडपाणी, ते फक्त सांडपाणी रस्त्यावरती येऊ देऊ नका, साईडने कुठून तरी काढून द्या.
बर, मग काय केलं त्यांनी?
ते ते त्यांना मान्य नाही, ते ते म्हटले पाणी येणारच, आम्ही नाही काही हे करणार.
परत ते कचरा तिथं रस्त्याच्या कडेला टाकता गटारीमध्ये.
ग्रामपंचायत काय त्यांचं करत नाही का सांडपाण्याचं व्यवस्थापन? का हो? आता ही ग्रामपंचायत स- तुमचं गाव आहे, काय सांगाल, ग्रामपंचायत कमी पडते का?
साहेब, सांडपाणी गटरीला सोडलं पाहिजे, पण लोकांनी गटरीच बदलून टाकल्या. तिथं त्यांनी ना क्षेत्र काढले, तिथं काहीतरी शेड बांधले, बाकीच्या गोष्टी केल्या, त्याच्यामुळे गटर त्याच्यामुळे डायरेक्ट पाणी सांडपाणी डायरेक्ट रस्त्याला सोडून दिले सगळ्या लोकांनी.
अक्षरशः त्यांनी पाट काढून दिला रस्त्यावरती.
एवढंच आहे का स्टॅट तिथून सुरुवात करा.
गटारी सगळ्या बुजवल्यात कचरा टाकून. आता पण तुम्ही बघताय काही काही ठिकाणी ग्रामपंचायतीने पाईप दिलेले आहेत, ते पाईप सुद्धा बुजवलेले आहेत. कसं काय पा- सांडपाणी जाणार व्यवस्थित? दोन्ही साईडने बघितलंय आम्ही. आता दो- दोन दिवसापूर्वी आलो होतो.
तुम्ही सगळं म्हणजे सरपंच नात्याने सगळी कामं केली होती गटराची.
गटर म्हणजे मी आ- माझ्या आधी झालेली आहेत ही कामं.
हा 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 यांनी काय केलं?
आणि वारंवार आम्ही सांगितलं तरीही ते ऐकत नाहीत लोक.
बुजवलं.
मग लोकांची मानसिकता पाहिजे ना, स्वतःच्या घरात कचरा नाही ना टाकू शकत तुम्ही, घरात टाका ना, मग रस्त्यावर टाकायचं असेल तर. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, आपली स्वच्छता आपणच ठेवली पाहिजे ना, ही प्रत्येकाची जबाबदारी आहे.
संपूर्ण पाणी रस्त्याला, सांडपाणी सगळं रस्त्याला.
डांबरी डांबरी अशी उघडी ठेवली तेवढीच मोकळी जागाच ना डांबरी बरोबर.
तुम्ही आता ठीक आहे, तुम्ही सांगायला गेलो काय ते लोकांची प्रतिक्रिया असते?
धावायचं त्यांच्यावर धावून येत असतील, आम्हाला म्हणतात करू करू, म्हणजे तेवढ्या पुरतं तेवढं म्हणतात, समाधान करतात फक्त. आणि ज्यावेळेस येतो ना आम्ही इकडं त्यावेळेस हे असंच असते.
पब्लिक निघून गेली का ते माग तशीच वागत आहेत.
संपूर्ण
कवा दे कवा हे करणार आहे? चालू कधी
चला तिथे जाऊ, चला तिथे जाऊ.
हा चला चला.
आपण सगळ्या अ, अतिक्रमणवाल्यांना नोटीस
संपूर्ण गटारे होत्या संपूर्ण. बरं पाणी जर पावसाळ्यात आलं ना संपूर्ण इथं पाणी जाते,
सगळी घाण रस्त्यावर असते.
सगळं पाणी जाते इथं कॅनेलचा पूल आहे ना तिथपर्यंत सगळं जाते.
आता तुम्ही इथंच बघा, सिमेंट करून कुठून झाले आणि कुठं काम टाकली, कमीत कमी साठ पट्टी बांध का नाही.
आता हा जो कचरा तुम्ही अनेक वर्ष पाहताय, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तुम्ही उचलत का नाही कचरा हा?
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उचलला ना तरीही लोक तिथंच टाकतात. म्हणजे आता काय झालंय, युपी बिहारची लोक इथं कामाला आलेली आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांक ती लोक आहेत, मग त्यांची विल- त्यांची जबाबदारी कोणाची? त्या शेतकऱ्याची. त्यांनी ते केलं पाहिजे ना त्या मालकाने.
स्वतःच्या अंगणातला कचरा लोकांच्या अंगणात टाकायचं, फक्त हे करायचं, आपल्या घरापुढे साफ ठेवायचं.
ही पद्धत नाहीये ना.
तुमची कचरा डेपो वगैरे काही व्यवस्था आहे का इथं ठेवायची?
कचऱ्याची गाडी कचऱ्याची गाडी आपण हे ना आता रो- रोडच्या वेळेस सगळं साफ करून नेऊ, सगळे ना हे अ, अ, ज्या गटारी बुजल्या त्या सगळे साफ करून नेऊ, पण परत लोकांनी इथं टाकच नाही त्या पद्धतीने नोटीस पण देणार आहे सगळ्यांना.
कचरा गाडी आहे का तुमच्याकडे?
कचरा गाडी, घंटा गाडी आहे.
ती रोज येते का इथं?
इकडल्या बाजूला येत नाही, कारण हे शेती येते, शेतीत येतं. शेतकरी शेतकऱ्यांचा कचरा अं, त्यांच्या तिथं खड्डा घेऊनच अं, खताच्या याने ते विल्हेवाट लावतात. गावठाणामध्ये आपली शे- कचरा गाडी आहे.
मग एखादं समजा आठवड्यात दोन वेळा तरी एखादा हे करा ना चालू, म्हणजे लोक बी म्हणू शकतात ना, मग आम्ही कुठे टाकायचा.
चालेल चालेल, नक्कीच करू. सुरुवातीला हा सगळा कचरा आहे ना आपण काढून घेणार आहे आणि अं, नंतर कोणी टाकलं तर नोटीस देणार.
अच्छा अच्छा, तुम्ही कारवाई गुन्हा देखील दाख- दाखल करू शकता आरोग्याला धोका केला म्हणून.
नोटीस नाही, बोर्डच लावायचं.
चालेल.
बोल, तुम्ही काय बोलायचं बोल.
भाऊ काय बोलायचंय का?
मी चौदा वर्ष झाले इथं जातोय. चौदा वर्षात अजून ते रस्ता तसंच आहे, कचरा सुद्धा असाच आहे. आणि मला तीन चाकी सायकल आहे, शेट म्हणते सायकल घेऊन आता अशा रस्त्यात सायकल कशी आणायची मी? अशी सायकल तर सगळे खाली टेकती इथले, त्यांना कळायला पाहिजे ना. लोक जातात पाय पाय, मी सुद्धा पाय पाय गेलेलो शाळेत, दहा वर्ष काढलेत मी शाळेत पाय पायी.
आज एवढा उठाव का झाला, एवढं सहन केलं?
रस्ताच राहिला नाही तर सहन करावं लागलं आम्हाला.
किती दिवस आता सहन करायचं?
आता लय दिवस झाले, आता तर एवढे दिवस सहन करायचं नाही ना, एवढे जमणार नाही ना आम्हाला.
आता हा वडा राहिलाच नाही, हे राहिले गटार, तिकडे बी खणलंय का? काहीच ठेवलं नाही, अवघड आहे. तर सगळ्यांनाच अडचणी नाही. नमस्कार.